ताई, काय दिसतंय रे?
अरे अरे, येईन, बघते बघते. हे बघ साले छेड काढतायत.
नॉर्मल कमेंट्स पास करते, तेवढा काय घेऊन बसलायस?
तू गप्प बस. यांच्या तर ना साले ना. ए, छपरी. ताई, तुम्ही जा.
Thank you दादा.
तू पण आहेस ना, काय ह्याच्या मागे लागतं? चल बस पटकन.
मस्त रक्षाबंधन चालले.
अरे बस ना.
दादा, माझं गिफ्ट.
अगं, तुला कशाला गिफ्ट पाहिजे? आयुष्यभर तुझं रक्षण करीन हेच तुझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे.
काय, फक्त हिचंच रक्षण करशील? आठवतंय काय काल काल काय झालेलं? ती पण कोणाची ना कोणाची तरी बहीणच होती ना? असा जर प्रत्येकाने विचार केला तर ती वाईट प्रवृत्तीची माणसं मोकाट फिरायला मोकली. मग लावा स्टेटस, लावा मेणबत्त्या.
बरोबर बोलतोस रे, चुकलं माझं. अरे, जेव्हा ह्या गोष्टी बाहेर घडतात ना, त्यांच्याशी आपल्याला काही घेणे देणं नसतो रे. पण जेव्हा ह्या गोष्टी आपल्या घरात आपल्या बहिणीबरोबर घडतात ना, तेव्हा आपले डोले उघडतात. एक देशाचा सुजाण नागरिक म्हणून प्रत्येक मुलीचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे.
हा दादा, ह्या रक्षाबंधनला मला काहीच गिफ्ट नको. मला फक्त तुझ्याकडून एक वचन हवंय. संकटात असलेल्या प्रत्येक मुलीचं एक भाऊ म्हणून रक्षण करशील. दे मग वचन.
हो, नक्की रक्षण करेल. कोणी अन्याय करत असेल ना, तर ते नुसतं डोळ्यांनी पाहू नका.
कारण पाहणारा सुद्धा तेवढाच गुन्हेगार असतो.
अन्यायाविरुद्ध लढा द्या.